नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, परीक्षा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस, M P S C combined group C two thousand twenty three mains paper two, सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी. या पुस्तकामध्ये राज्यशास्त्र या विषयाचे पंधरापैकी पंधरा प्रश्न हे Indian Polity M Laxmikant या पुस्तकातून आलेले आहेत. तर राज्यशास्त्राचे प्रश्न हे छत्तीस प्रश्न प्रश्न क्रमांकापासून सुरू होतात. तर चला आपण बघूया छत्तीसवा प्रश्न. हे बघा, आपण आलेलो आहोत प्रश्न क्रमांक छत्तीस वर आणि भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते अनुच्छेद भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप प्रकट करते? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला Indian Polity या बुकमध्ये बत्तीस पेज नंबरवर मिळून जाते. तर चला तर बघूया. हे बघा, तर आपण Indian Polity या बुकमध्ये पेज नंबर बत्तीस काढणार आहोत. हे बघा, पेज नंबर बत्तीस, येथे अकरावा मुद्दा, धर्मनिरपेक्ष राज्य. सन एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला. तर इकडं आपण बघू शकता, अनुच्छेद सत्तावीस, अनुच्छेद अठ्ठावीस, अनुच्छेद तीस, अनुच्छेद चौवेचाळीस हे भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप प्रकट करते. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून गेलेलं आहे. आता आपण प्रश्न सदोतीसवा बघणार आहोत. प्रश्न सदोतीस, जोड्या लावा. संविधान सभेतील समिती. ए नागरिकत्वासंबंधी तदर्थ समिती, बी प्रेस गॅलरी समिती, सी राष्ट्रीय ध्वजासंबंधी तदर्थ समिती, डी मूलभूत अधिकार उपसमिती. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला Indian Polity बुकमध्ये पेज नंबर पंधरावर मिळून जाते. हे बघा, आपण पेज नंबर पंधरावर आलेलो आहोत आणि इकडे आपण बघू शकता संविधान सभेच्या समित्या. तर येथे मूलभूत हक्क उपसमिती जे बी कृपलानी, इकडे राष्ट्रीय ध्वज समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, इकडे खाली प्रेस गॅलरी समिती उषा नाथ सेन आणि त्याच्याच खाली आपण नागरिकत्वावरील जी समिती आहे ते एस वरदाचारी. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला Indian Polity या या बुकमध्येच मिळून गेलेलं आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. तर आपण प्रश्न अडोतीसवा बघणार आहोत. केंद्र सरकार राज्य सरकारना राज्यघटनेच्या कोणत्या अनु अनुच्छेदानुसार निर्देश देऊ शकता? तर या प्रश्नाचे उत्तर Indian Polity बुकमध्ये एकशे एकाहत्तर पेज नंबरवर आहे.
हे बघा, आपण एकशे एकाहत्तर पेज नंबरवर आलेलो आहोत आणि हे इथं खाली बघा, घट अनुच्छेद दोनशे छप्पन घटक राज्य आणि केंद्र शासनाचे उत्तरदायित्व, म्हणजेच आपल्याला येथे अडोतीस या प्रश्नाचं उत्तर मिळून जा जाते. केंद्र सरकार, राज्य सरकार राज्यघटनेच्या कलम दोनशे छप्पननुसार निर्देश देऊ शकतात. तर आपण आता पुढील प्रश्न बघूया. एकोणचाळीसवा, योग्यरित्या कोणती जोडी जुळत नाही? तर येथे आपण बघू शकता, पहिलं अनुच्छेद एकशे स सदुसष्ट आहे, दुसरं अनुच्छेद एकशे त्रेसष्ट, तिसरं अनुच्छेद एकशे चौसष्ट आणि चौथं अनुच्छेद एकशे सहासष्ट. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तीनशे सदोतीस पेज नंबरवर मिळून जाते. तर चला आपण बघूया. हे बघा, आपण आलेलो आहोत पेज नंबर तीनशे सदोतीस आणि इकडे बघा, मुख्यमंत्री संबंधित कलमे, कलम एकशे त्रेसष्ट राज्यपालास सहाय्य व सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ, कलम एकशे चौसष्ट मंत्र्यासंबंधी अन्य तरतुदी, कलम एकशे सहासष्ट राज्य शासनाचे कामकाज चालवणे आणि कलम एकशे सदुसष्ट राज्यपालास माहिती पुरवणे इत्यादी बाबत मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये. तर अशा प्रकारे आपण बघू शकता, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला Indian Polity M Laxmikant या पुस्तकात मिळालेलं आहे. तर आपण पाहू शकता, राज्यशास्त्राचे पंधरा पैकी पंधरा प्रश्न हे Indian Polity बुकमधीलच आहेत. तर पुढचा प्रश्न आपण बघूया. हे बघा, आपण प्रश्न क्रमांक चाळीस बघणार आहोत. खालील विधाने वाचा आणि चुकीचे विधान निवडा. पहिला आहे, संसद भारताच्या संपूर्ण भूभागासाठी कायदा करू शकते, अनुच्छेद दोनशे पंचेचाळीस, अनुच्छेद दोनशे सत्तेचाळीस, अनुच्छेद दोनशे अठ्ठेचाळीस, अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस. याचं उत्तर आपल्याला Indian Polity या बुकमध्ये एकशे एकाहत्तर पेज नंबरवर मिळून जाते. तर चला बघूया आपण. हे बघा, आपण पेज नंबर एकशे एकाहत्तरवर आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला अनुच्छेद दोनशे पंचेचाळीस संसद आणि राज्य विधिमंडळांनी केलेल्या कायद्यांची व्याप्ती, अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस संसद आणि राज्य विधिमंडळांनी केलेल्या कायद्यांचे विषय, अनुच्छेद दोनशे सत्तेचाळीस विवक्षित अतिरिक्त न्यायालयाची स्थापना करण्याचा संसदेचा अधिकार, अनुच्छेद दोनशे अठ्ठेचाळीस अवशिष्ट वैधानिक अधिकार. तर अशा प्रकारे आपल्याला अनुच्छेद दोनशे पंचेचाळीस, अनुच्छेद दोनशे सेहेचाळीस, अनुच्छेद दोनशे सत्तेचाळीस आणि अनुच्छेद दोनशे अठ्ठेचाळीस याचं उत्तर मिळून गेलेलं आहे. तर आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण प्रश्न एक्केचाळीस बघणार आहोत. खालीलपैकी भारतीय संविधानातील कोणते अनुच्छेद गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला Indian Polity बुकमध्ये एकशे सोळा पेज नंबरवर मिळते. तर चला बघूया.
हे बघा, आपण एकशे सोळा पेज नंबरवर आलेला आहोत आणि यामध्ये आपल्याला गांधीवादी तत्वे हा जो टॉपिक आहे तो दिसतो आणि त्यामध्ये अनुच्छेद चाळीस, अनु अनुच्छेद त्रेचाळीस, अनुच्छेद त्रेचाळीस बी, अनुच्छेद सेहेचाळीस, अनुच्छेद अठ्ठेचाळीस हे जे आहेत हे गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहेत. आता आपण प्रश्न क्रमांक बेचाळीस बघणार आहोत. यामध्ये ही संविधान सभा भारताला स्वातंत्र्य सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्याचा आणि भविष्यातील राज्यकारभारासाठी एक संविधान तयार करण्याचा आपला दृढ संकल्प जाहीर करते. संविधान सभेने हा उद्दिष्टाचा ठराव कधी संमत केला? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चौदा पेज नंबरवर मिळून जाते. तर चला बघूया. हा जो मुद्दा आहे उद्दिष्टांचा ठराव, यामध्ये बघा, तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरूंनी संविधान सभेत ऐतिहासिक उद्दिष्टांचा ठराव मांडला आणि त्या ठरावातील मुद्दे, पहिला मुद्दा बघा, ही संविधान सभा भारताला स्वातंत्र्य सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्याचा आणि भावी शासनाकरिता राज्यघटना तयार करण्याचा आपला ठाम आणि गंभीर संकल्प जाहीर करते. हा ठराव आपल्याला बघू शकता, पेज नंबर आता आपण चौदा काढणार आहोत. यावर येते बघा, हा ठराव बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने सर्वानुमते मंजूर केला. तर याचं उत्तर आपल्याला मिळून जाते बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. तर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे त्रेचाळीसवा, मूलभूत कर्तव्याबाबत योग्य कथन ओळखा. ए आहे एकोणीसशे शहात्तरमध्ये काँग्रेस पक्षाने मूलभूत कर्तव्याबाबत शिफारस करण्यासाठी सरदार स्वर्ण सिंह समितीची स्थापना केली. बी वय वर्ष सहा ते चौदा वयोगटातील पाल्यांना किंवा बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे मूलभूत कर्तव्य अठ्ठ्याऐंशीव्या घटना दुरुस्ती कायदा दोन हजार दोन द्वारे जोडण्यात आले. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पेज नंबर एकशे सव्वीसवर Indian Polity या बुकमध्ये मिळून जाते. हे बघा, स्वर्णसिंह समितीची शिफारस आपण बघणार आहोत. तर काँग्रेस पक्षाने मूलभूत कर्तव्याबाबत शिफारशी करण्यासाठी एकोणीसशे शहात्तरमध्ये सरदार स्वर्ण सिंग समितीची स्थापना केली. तर याच्यानंतर आपण इकडं बघूया, आपल्याला जे ए हे विधान आहे, ए विधान बरोबर आहे आणि बी जे विधान आहे इथं आपण खाली बघू शकता.
प्रत्येक माता पित्याने किंवा पालकाने सहा ते चौदा वर्ष वयोगटातील अपत्याला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे कर्तव्य शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती अधिनियम दोन हजार दोन द्वारे समाविष्ट करण्यात आले. तर आपण हे बघू शकता इथं शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार. तर इथे काय दिलेलं आहे, इथे दिलेलं आहे हे बघा अठ्ठ्याऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार दुरुस्ती कायद्याद्वारे. तर हे बी जे आहे ते चुकीचं आहे, म्हणून आपलं उत्तर फक्त ए येणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला Indian Polity या बुकमध्ये मिळून गेलेलं आहे. आता आपण त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जुळत नाही? तर पहिलं शोषणाविरुद्धचा अधिकार आहे, दुसरं संविधानिक उपायांचा अधिकार, तिसरं धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, चौथं सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एकोणऐंशी पेज नंबरवर मिळून जाते. तर चला बघूया आपण एकोणऐंशी पेज नंबर. हे बघा, आपण एकोणऐंशी पेज नंबरवर आलेलो आहोत आणि येथे आपण बघू शकता पहिलं जे मूलभूत अधिकार किंवा मूलभूत हक्क आहे, पहिला आहे समानतेचा हक्क अनुच्छेद चौदा ते अठरा, दुसरा आहे स्वातंत्र्याचा हक्क अनुच्छेद एकोणीस ते बावीस, तिसरा आहे शोषणाविरोधीचा हक्क अनुच्छेद तेवीस ते चोवीस, चौथा धर्म स्वातंत्र्याचा हक्क अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीस, पाचवा आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क अनुच्छेद एकोणतीस ते तीस आणि सहावा आहे संवैधानिक उपाययोजना हक्क अनुच्छेद बत्तीस ते पस्तीस. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला Indian Polity बुकमध्ये मिळून गेलेलं आहे. तर आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पंचेचाळीस आहे, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणतीस मध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचे संरक्षण करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पेज नंबर एकोणऐंशीवर मिळून जाते. तर बघूया आपण पेज नंबर एकोणऐंशी. तर हे बघा, आपण पेज नंबर एकोणऐंशीवर आलेलो आहोत आणि आपल्याला येथे पहा अल्पसंख्याकाच्या हितसंबंधांचे संरक्षण अनुच्छेद एकोणतीस. आपल्याला हेच विचारलेलं आहे की अनुच्छेद एकोणतीस मध्ये कोणाच्या हिताचे संरक्षण करण्यात आलेले आहे, तर अल्पसंख्याक जे आहे त्यांच्या हिताचे संरक्षण करण्यात आले. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला Indian Polity बुकमध्ये मिळून गेलेलं आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. तर आपण प्रश्न क्रमांक छत्तीस बघणार आहोत. राज्यपालांना विधिविषयक अधिकार आहेत. तर ए राज्य विधिमंडळामध्ये भाषण देणे, बी विधानसभा विसर्जित करणे, सी अध्यादेश जारी करणे आणि डी मंत्रिमंडळ बरखास्त करणे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तीनशे छत्तीस पेज नंबरवर मिळून जाते. तर हे बघा, आपण आलेलो आहोत तीनशे छत्तीस पेज नंबर आणि मुख्यमंत्री आपल्या पदाचा राजीनामा देऊन मंत्रिमंडळ बरखास्त करू शकतात.
हे जे डी आहे, डी नंबरचं, हे बघा, हे जे मंत्रिमंडळ बरखास्त करणे जे आहे ना, मंत्रिमंडळ फक्त मुख्यमंत्रीच बरखास्त करू शकते, बाकी कोणीच करू शकत नाही. म्हणजे मंत्रिमंडळ बरखास्त करण्याचा अधिकार हा फक्त मुख्यमंत्र्यालाच आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला येथे मिळून मिळून जाते. तर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारताच्या संसदेने दोन हजार एक मध्ये कायदा करून कोणत्या वर्षापर्यंत मतदारसंघाची पुनर्रचना केली जाणार नाही अशी तरतूद केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला Indian Polity बुकमध्ये दोनशे बत्तीस पेज नंबर मिळून जाते. तर हे बघा, आपण दोनशे बत्तीस पेज नंबरवर आलेलो आहोत आणि यामध्ये हे बघा, दोन हजार एकच्या चौऱ्याऐंशीव्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये फेरबदलावरील ही बंदी पुढील पंचवीस वर्षापर्यंत म्हणजेच दोन हजार सव्वीस वर्षापर्यंत वाढवण्यात आली. म्हणजेच इकडं बघा, आपण जे मत मतदारसंघाची पुनर्रचना आहे ती दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आपण बघणार आहोत. जेव्हा लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये एखाद्या विधेयकावरून मतभेद असतील तर संसदेचे संयुक्त अधिवेशन कोण बोलावतो? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पेज नंबर दोनशे छप्पनवर मिळून जाते. तर हे बघा, आपण आलेलो आहोत पेज नंबर दोनशे छप्पनवर आणि इथे खाली बघा, विधेयकावर जर दोन्ही सभागृहामध्ये मतभेद निर्माण झाले तर तो पेच सोडवण्यासाठी राष्ट्रपती दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावू शकतात. तर येथे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाते. तर म्हणजे भारताचे राष्ट्रपती जे आहे ते संयुक्त अधिवेशन बोलावतात. तर याच्यानंतर आपण बघूया प्रश्न एकोणपन्नास, राज्यपालाच्या नियुक्तीबाबत संविधान सभेने खालीलपैकी कोणत्या मॉडेलचा स्वीकार केला? तर याचं उत्तर आपल्याला पेज नंबर तीनशे बावीसवर मिळून जाते. हे बा, पेज नंबर तीनशे बावीसवर आपण आलेलो आहोत. येथे इथे बघा खालील वरील कारणामुळे संविधान सभेने राज्याचा राज्यपाल अमेरिकी पद्धतीने प्रत्यक्ष निवडण्याची पद्धत न स्वीकारता कॅनडाच्या पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. तर राज्यपालाच्या नियुक्तीबाबत जी पद्धत आहे ती आपण कॅनडाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे, म्हणून आपल्याला इथे उत्तर कॅनेडियन मॉडेलचा स्वीकार केला आहे असं मिळून जाते. तर याच्यानंतर आपण सर्वात शेवटचा प्रश्न बघणार आहोत. हा प्रश्न पन्नासवा प्रश्न आहे आणि हा प्रश्न म्हणजे आपला पंधरावा प्रश्न आहे. म्हणजे राज्यशास्त्राचे आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. हा राज्यशास्त्राचा पंधरावा प्रश्न आपला असणार आहे. तर आपण छत्तीस क्रमांकापासून सुरुवात केली होती, आता हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तर हे बघा, सर्वच प्रश्न आपल्याला Indian Polity M Laxmikant या पुस्तकातच मिळालेले आहे. तर माझी हीच विनंती आहे की तुम्ही राज्यशास्त्राचा अभ्यास करत असाल तर Indian Polity M Laxmikant यांच्याच पुस्तकातून तुम्ही अभ्यास करा, कारण की यामध्ये सर्व डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर बघा, आता आपण पन्नासवा प्रश्न बघूया. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात कलमात भारत म्हणजे भारत राज्याचा संघ असेल असा उल्लेख आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इंडियन पॉलिटी बुकमध्ये एकावन्न पेज नंबर मिळून जाते. हे बघा इंडियन पॉलिटी बुक आणि आपण याच्यावरचा एकावन्न पेज नंबर काढूया. तर एकावन्न पेज नंबर आपण इथं काढूया. आता आपला शेवटचाच प्रश्न आहे, तर आपण या शेवटचा प्रश्न बघून घेऊया. एकावन्न पेज नंबरवर आहे. हे बघा, आपण एकावन्न पेज नंबर काढलेला आहे. तर यामध्ये हे बघा, राज्यांचा संघ अनुच्छेद एक मध्ये इंडिया म्हणजे भारत भारत देश संघराज्य ऐवजी राज्यांचा संघ आहे असे नमूद केलेले आहे. म्हणजेच आपल्याला इथं दिसून येते की हे बघा इथं हे इक इकडं बघा आपण भारताच्या भारताच्या राज्यघटनेत भारत देशाच्या राज्यकारभाराकरिता संघराज्य संरचनेची तरतूद दिलेली असली तरी देशाचे वर्णन राज्याचा संघ असे करण्यात आले. त्यानुसार डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी खालील दोन कारणांसाठी राज्याचे संघराज्यऐवजी राज्यांचा संघ या नावाला प्राधान्य दिले. पहिले कारण म्हणजे भारतीय संघराज्य हे अमेरिकी संघराज्याप्रमाणे राज्याच्या राज्यादरम्यानच्या करारांच्या आधारावर अस्तित्वात आलेले नाही आणि दुसरे कारण म्हणजे भारतीय राज्यांना संघराज्यापासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. भारताचे राज्यक्षेत्र अविनाशी असून भारतीय संघराज्य एक संघ आहे. देशाचा राजकीय भूभाग अखंड अखंड आहे आणि केवळ प्रशासनाच्या सोयीसाठी वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभागण्यात आलेला आहे. तर याच्यानुसार म्हणजेच अनुच्छेद एक नुसार आपल्याला दिसून येते की भारत हा राज्यांचा संघ आहे. तर याचं सुद्धा आपल्याला इंडियन पॉलिटी बुकमध्ये आपल्याला पंधरापैकी पंधरा प्रश्न मिळालेले आहेत. तर आपण बघू शकता की इंडियन पॉलिटीमध्ये आपल्याला राज्यशास्त्राचे पंधरापैकी पंधरा प्रश्न मिळालेले आहे. म्हणून राज्यशास्त्रासाठी तुम्ही Indian Polity M Laxmikant हे बुक वापरा. तर हे बघा आपले झालेले आहे. तर यानंतर आपण कंबाईन ग्रुप बीचे प्रश्न घेऊया. तर चला बाय.